का गे टवळे, कुठेस तू?
कोण?
वरून कोण म्हणतेस, लाज वाटते का तुला?
अरे कोण कोण तू कोण बोलतोय? एवढ्या जोरात का बोलतोय माझ्यासोबत?
एक तर पेरू नेलेस आमचे चोरून आणि वरून तुला ओळख दाखवायची काय आता?
कुठून पेरू नेले तुझे?
आमच्या झाडाचे पेरू चोरलेस तू आज, म्या बघितलं ना मगाशी तुला.
अरे टवळ्या, नीट बोल.
नीट काय बोलायचंय तुला?
तू असं कसं काय बोलतोयस मग? तुझे पेरू गेले घेऊन गेले आणि तू कुठं बघितलं मला?
हा म्या बघितलं ना त्या झाडापाशी, झाडाच्या खालून कसे गपचिप चोरून नेलेस ना तू.
अरे सबूत दे सबूत.
सबूत काय द्यायचंय? दोन पोरीनं बघितलंय तुला आमच्या गल्लीतल्या.
गल्लीत पोरी होत्या का?
हा मग
तुझे पेरू किती नेले रे?
चार पेरू नेलेस तू, चार.
तुझे पैसे किती झाले?
पैसे नको सांगू मला, चोरले कशामुळे ते सांग.
अरे तू कुठून बघितलं मला हे सांग. आणि टवळ्या जरा नीट बोल, नीट.
नीट काय बोलायचं तुला? त्या पोरीने बघितलंय आणि म्या पण बघितलंय तुला.
अरे पेरू एकदा बोलतोय चार नेले, एकदा म्हणतोय दोन नेले, एकदा म्हणतोय पोरीने नेले.
पोरीनं ना नेले, तोच नेलेस.
अरे त्या कुठल्या पोरी आहेत आण माझ्या समोर.
आमच्याच गल्लीतल्या पोरीस तोच नेलेस पेरू चोरून.
अरे काय सबूत आहे ते तरी आण समोर, एवढं नको बोलू जोरामध्ये.
सबूत म्हणजे काय, आम्ही काय कॅमेरा लावलेत का तुझ्यासाठी स्पेशल?
लावायचे ना एवढे तुझे पेरू महत्वाचे आहेत तर.
हा मग कशाला म्हणतेस किती पैसे झाले? तूच नेलेस माही पेरू.
तुझे पेरू एवढे महत्वाचे आहेत आणि एवढे हे पैसे जास्त येतात ना त्याला, मग कॅमेरा लावायचे ना.
कॅमेरा लावायचे मग काय कॅमेरा लावण्यासाठी हे पेरू आलेत काय तिथं?
मग आता तू चोरीचा आरोप कसं काय घेतोय माझ्यावर डायरेक्ट?
हा मग तू चोरले सण, सगळ्या गल्लीतल्या पोरी म्हणायला लागल्यात मला.
कोणी चोरले नाव तरी सांग.
हा तू चोरलेस तो.
नाव नाव घे नाव.
हा नाव घ्यायची गरज नाही मला माहिती, तू चोरलेस.
अरे तू असं कसं काय बोलू शकतो? व्यवस्थित बोल थोडा.
व्यवस्थित काय बोलायचे चोराला?
मी चोर आहे का?
हा नाही तर कोण आहे?
पेरूचं झाड कुठे आहे तुझं?
झाड कुठं असतंय? जमिनीवर आहे कुठं आहे?
जमिनीवर नसतं, जमिनीमध्ये असतं.
हा मग जमिनीमध्येच आहे.
आणि तू बोलतोय कोण?
बालू बोलतोय मी.
फोन कोणाला लावायचा होता तुला?
कोण मनीषाच बोलती ना?
हा मनीषाच बोलते, बोल.
हा मग काय नेलेस तो पेरू चोरून? काय नेलेस तो?
खायला नेले.
खायला नेले मग विचारून न्यायचं काम नाही का तू? हा
मला चोरी करायला आवडते, काय करायचे तुला?
काय करायचं मग? वरे वा चोर ते चोरण वर शिरजोर.
हा मला चोरी करून खायला आवडते माहिती का?
हा आता तू पुन्हा दिस माय नुसते पेरू चोरा तो तंगडच मोडतो.
मोड की मोड, बघते आता तू कसा तांगडा मोडतोय.
हा तू ये पेरू चोरायला ये, सांगतो मग तुला. ठेव फोन नरसळी.
ए नरसळ्या, नीट बोल.
हा नरसाळे ठेव तू.
जा मग केस कर माझ्यावर, चार पेरू नेले म्हणून.
हा केस आता तेच राहिले तेच राहिले तेच राहिले ठेव फोन.
नीट बोल नीट.
नीट काय बोलायचं तुला? एक तर चोरलेस पा पिरू आमची.
अरे तुझे चार पेरू नेले म्हणून एवढा बोलायला लागलास काय?
चार एक तर पिरू लागली होती लय दिवसानं, तू चार पिरू नेले मग काय जोक नाही. इथं पाणी घालू घालू झाडाला मोठं करावं लागतंय आणि फळं लागले तुमच्यासारख्याला द्यायची का मी?
अरे मग तिथं राखण बसायचं तू.
तेच करतो मी, सगळे काम बी करतो आणि तुला राखण बसतो पिरू का न्यायला येतीस ते.
मी सांगेन जाईन तुला त्या एवढ्या वाजता पेरू न्यायला येते.
हा बरं तू आता नुसते तू फोन तू आता जास्त बोलायला लावू नको मला, तू फोन ठेव नाही
सांगून कोण चोर येत असतं का पेरू न्यायला? ए ए टवळ्या, तू फोन केलायस मला.
तर मीच ठेवतो फोन, पण तू आता नुसती चोरी करताना दिस मला, मग सांगतो तुला.
काय करणार काय तू?
तू ये ना पिरू चोरायला, मग सांगतो तुला.
आणि तू मला काय बोललास रे माझं तंगडं मोडणार आहे? मी अगोदरच पांगळे आहे, माझी कसं काय मोडशील तू तंगडं?
हाय ते बी तुला चालता जीव नाही असं करीन मग.
बर बर बर, कर कर कर.
हा तू ये आता, ये चोरायला मग सांगतो तुला.
फोन तुला लावायचंय कोणाला?
मनीषाला लावायचा आहे
कोण मनीषा?
आमची शेजारीन.
आणि ना तू पहिलं कोण बोलतोय बघत जा. आणि हा रॉंग नंबर आहे.
रॉंग नंबर आहे तुम्ही कसा मग
औरंगाबादला औरंगाबादला कॉल लागलाय आणि तुला लावायचंय कुठे?
बीडला.
हा मग थोडं बघून बोलत जा. एवढं बोलायला तुला कुणी हे सांगितलं रे? नाव थोडं बघत जा ना.
अरे
तुझे चार पेरून यायला काय मी काय हे लागून गेली काय?
अहो ऐका ना ऐका ना, काय झालंय शेवटला तेरा दाबायचं चौदा दबलंय. ओ सॉरी बर का.
जरा बघून करत जा ना कॉल. डायरेक्ट आज कसं काय बोलू शकतो तंगडं मोडतो हे करतो, चोरीचा आरोप घेतोस तो डायरेक्ट माझ्यावरती.
हो सॉरी, हो सॉरी. हो तुम्ही तर पहिल्यांदा म्हणायचं ना मग रॉंग नंबर आहे.
बाबा तू एवढ्या मोठ्यानं बोलायला लागलास, बघा म्हणलं कोण आहे.
सॉरी बर का, सॉरी हा, सॉरी ताई. हा ठेवू का? हो
ठीक आहे ठीक आहे, थोडं बोलताना विचार करून बोलत जावा.
हो हो सॉरी सॉरी हा.